Vasai Vikas लाईव्हमध्ये आपले हार्दिक स्वागत. वसई विकास लाईव्हचे भाकीत खरे ठरले. वालीव येथील त्या ब्लॉक स्पॉटवरती पुन्हा जीवघेणा अपघात. दोन रस्त्याची डागडुजी न करणाऱ्या कामचुकारू अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करा, शिवाजी पाटील, राष्ट्रवादी एस पी ओबीसी जिल्हाध्यक्ष. मागील आठवड्यात शालिमार हॉटेलसमोर ते सागर शेट्टी धुमाळनगर रस्त्यादरम्यान असणाऱ्या ब्लॉक स्पॉटमुळे वारंवार अपघात होऊन वाहन चालकांना आपला जीव गमवावा लागत होता, तर कायमचं जायबंदी व्हावे लागत होते. याबाबत वसई विकास लाईव्हद्वारे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे ओबीसी सेलचे वसई विकास वसई विरार शहर जिल्हाध्यक्ष शिवाजी पाटील यांनी रस्त्याची डागडुजी करण्याची मागणी पालिकेकडे केली होती, परंतु अद्यापही या रस्त्याची डागडुजी झाली नाही. त्यामुळे पुन्हा काल या ठिकाणी दुचाकीचा अपघात होऊन दुचाकीस्वार गंभीररित्या जखमी झाला आहे. त्याला तात्काळ शिवाजी पाटील, सोहेल शेख यांनी रिक्षात बसून नजीकच्या दवाखान्यात दाखल केले. रात्रीच्या वेळी या ठिकाणी घटनास्थळी तात्काळ शिवाजी पाटील व सोहेल शेख यांनी धाव घेऊन प्रथम दुचाकीस्वाराचे प्राण वाचवले व त्याला दवाखान्यात नेले. त्याचबरोबर येथील माजी नगरसेवक, लोकप्रतिनिधी तथा निढावलेले अधिकारी यांच्यावर कडक शब्दात आसूड ओढले. माग मागणी करून देखील रस्ता दुरुस्त न करणाऱ्या पालिकेच्या बेजबाबदार अधिकाऱ्यांवर तात्काळ गुन्हे दाखल करा व रस्त्याची युद्धपातळीवर द डागडुजी करा. न केल्यास आपण अधिकाऱ्यांना त्यांच्या दालनातून बाहेर पडू देणार नाही, असा गंभीर इशारा राष्ट्रवादी शरद पवार गटाचे ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष शिवाजी पाटील यांनी दिले आहे.
मी शिवाजी पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ओबीसीचा राष्ट्र जिल्हा अध्यक्ष. हे बघा, इकडनं मी हे दिलेली पहिली इथून बातमी दिलेली की इकडनं कारवाई केली पाहिजे, पण या महानगरपालिकेने कारवाई अजून केलेली नाही. इकडं दुर्घटना होतात, रोज होतात आणि इकडचे मोठे मोठे नेते, नगरसेवक, उपनगर झाले, त्यांना त्यांना काहीच पडलेली नाही त्यांची सर्व. आणि आज इथं बघा, मर जीव घेणा इथं दुर्घटना झालेली आहे. आणि हे माझे मित्र सोहेल शेख माझ्या जोडीला उभे आहेत. आणि हे बघा, इकडे ही बाईक झालेली आहे आणि इथून दोन ॲक्सिडेंट झाले. इथं आम्ही पहिलेच आंदोलनाचा इशारा केलेला आहे. मी शिवाजी पाटील आंदोलनाचा इशारा केलेला आहे. इथं आज ॲक्सिडेंट झाला, एक मर मरणाच्या ह्याच्यामध्ये आहे. त्याला मी आता स्वतः हॉस्पिटलमध्ये, हॉस्पिटल कुठला भाई?
Prime medis prime medical
Empire. Prime Empire कुठला तो आम्ही हा त्याच्यामध्ये त्याला ॲडमिट केलेला आहे.
prime medical Gokira.
आणि तो आता जी मरणार की नाही वाचणार त्याच्यामध्ये त्याची त्या काय नाही हे होणार. आणि हे बघा, इकडे हे मगन महानगरपालिकेचे हे सर्व हे सर्व चाललेलं आहे. याच्यावर कोण हे घालणार? आणि याच्यावर जर हे इकडचे आमदार, नगरसेवक याची कोणाची काही नाही पडलेली, सर्वकडे हे चाललेलं आहे. ह्याचा जरा नगरपालिकेने ह्यानं ह्यांची बदली व्हावी, ह्यांची निलंबित, यांना निबल निलंबित करा. हे सगळे भ्रष्ट नेता आहेत, ही माझी मागणी आहे.
गाडी जाणार. अरे बघ हे असं.
बोला सर.
नमस्कार, मी सोहेल शेख, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार जो जिल्हा उपाध्यक्ष आहे वसई विरारचा. आम्ही हे आमचे जिल्हाध्यक्ष ओबीसी सेलचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शिवाजी पाटील यांनी एक आठवड्याभरात आधी तक्रार दिलेली महानगरपालिकेमध्ये, बातमीसुद्धा पेपरामध्ये आलेली, न्यूज चॅनलमध्ये सुद्धा आलेली, वसई विकासमध्ये काय हे खड्डा लवकरात लवकर याची डागडुजी करा, अन्यथा आम्ही आंदोलन करणार म्हणून. पण तरीसुद्धा आजपर्यंत त्यांनी कुठल्याही प्रकारचं काम केलेलं नाही आहे. आणि आज खूप म्हणजे खूप प्रचंड खूप मोठा इकडे ॲक्सिडेंट झालेला आहे. तो मरता मरता मला वाटतं इथेच मरण पावला असता जर आम्ही वेळेवर इथं पोहोचलो नसतो तर. आम्ही कसं बसं करून त्यांना हॉस्पिटलमध्ये पोहोचवला. आता तो हॉस्पिटलमध्ये मरेल का जिवंत राहील याचा काहीही भरोसा नाही आहे.
तीन हॉस्पिटल चेंज.
तो अजूनही अजूनही तो व्हेंटिलेटरवर आहे आणि याचा पूर्ण जो जबाबदार आहे तो पूर्ण वसई विरार महानगरपालिकेचा आहे. कारण त्यांनी कुठल्याच प्रकारचं काम इथे अजून केलेलं नाही आहे. लोकांना कुठल्याच प्रकारची सुविधा देत नाही आहे. घरपट्टी सगळ्या कर वसूल करतात लोकांकडून आणि कुठल्याच प्रकारचं काम करत नाही. एवढा निकृष्ट दर्जाचा रोड इकडं बनवलेला आहे. हा रस्ता शालिमार हॉटेल ते सागर सिटी बिल्डिंग धुमालनगर इकडचा रस्ता आहे. आणि उ उद्याच्या उद्या याला जे काही असेल त्याची भरपाई महानगरपालिकेने त्या माणसाला करून द्यावी, एवढीच माझी मागणी आहे.
बोला सर.
बस, ठीक आहे, नमस्कार.